खूप सारे बिझनेस ओनर्स मला प्रश्न विचारतात की वेबसाईट खरंच गरजेची आहे का मॅडम? तर हो, उत्तर आहे हो. बिझनेससाठी वेबसाईट खूप महत्त्वाची आहे. वेबसाईट हे सगळ्यात कॉस्ट इफेक्टिव्ह मार्केटिंग टूल आहे. वेबसाईट तुमचा ऑनलाईन प्रेझेन्स स्ट्रॉंग करते, तसंच वेबसाईट तुमचा ट्रस्ट बिल्ड करायला मदत करते. वेबसाईट सर्च इंजिनमध्ये फाइंड होते, तसंच कम्युनिकेशनसाठी इझिएस्ट वे म्हणून वेबसाईट आहे. सोशल नेटवर्क बनवण्यासाठी वेबसाईटचा खूप उपयोग होतो. तसंच तुमचा ऑनलाईन सेल्स वाढवण्यासाठीही वेबसाईट बेस्ट आहे. वेबसाईट तुमच्या कस्टमरला अपडेट देते, त्यामुळे तुमच्या प्रोडक्ट आणि सर्व्हिसमध्ये येणारे चेंजेस कस्टमरला इझिली कळतात. वेबसाईट हेल्प करतं तुमच्या कस्टमरला कन्व्हिन्स करण्यासाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं, website cost effective marketing tool आहे. तर तुम्हीही तुमच्या बिझनेससाठी आजच वेबसाईट बनवून घ्या आणि तुमचा बिझनेस स्मार्ट मोडवर घेऊन जा.
Follow our Instagram page. Subscribe our YouTube channel. Like our Facebook page.